तर नागपंचमीसाठी एकदम सुंदर एकदम पटकन होतात असे पुरणाचे दिंडे तयार आहेत. फार सुरेख झालेत, टेस्टला पण अप्रतिम आहे. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या रेसिपी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आता श्रावण सुरू झाला आहे, त्याच्या सगळ्यात पहिले तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर श्रावण सुरू झाला आहे तर खूप सारे सण गोळा होणार आहेत. तर आपण आज सणांच्याच रेसिपीला सुरुवात करतोय. तर आज आपण नागपंचमीसाठी बनवले जाणार आहेत दिंडे पाहणार आहोत. नागपंचमीला बनवले जातात. खूप पूर्वी अशी म्हणजे प्रथा होती की तवा ठेवला जायचा नाही किंवा तव्यावर काही भाजलं जायचं नाही म्हणून दिंडे बनवले जायचे. दिंड्यांचीच रेसिपी पाहणार आहोत नागपंचमीसाठी जे पुरणाचे दिंडे बनवले जातात तेच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खूप सोपे आहेत, पटकन होतात, फक्त भाजण्याऐवजी वाफवायची गोष्ट आहे, वेगळं काहीच नाही. चला तर मग सुरू करूया. तर दिंडे बनवण्यासाठी आपण सगळ्यात पहिले हरभरा डाळ घेतली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही रात्रभर किंवा तीन ते चार तास शिजवून घेऊ श भिजवून घेऊ शकता, नंतर शिजत टाकू शकता. मात्र मी इथं हरभरा डाळ नुसती घेतली आहे. आता मी धुणार आहे आणि मग आपण ती शिजायला टाकणार आहे. तर आता मी इथं डाळ शिजवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता आपण डाळ टाकणार आहोत. शक्यतो गरम पाण्यात टाकतात आमच्या इथे, तरी थंड पाणी टाकून परत डाळ टाकून जरी शिजवली तरी चालते, एवढा काही फरक पडत नाही, फक्त शिजण्याची कालावधी वाढते थोडीशी. आणि हे मी डाळ व्यवस्थित टाकून घेते. धुतली होती मी डाळ व्यवस्थित स्वच्छ पाण्याने आणि आता ॲड करून घेते. उकळी येऊ द्यायची आणि मग झाकण झाकायचं. इथं माझ्याकडं अर्धा पावशेर डाळ आहे, तर अर्धा पावशेर डाळमध्ये सहा ते सात दिंडे आरामशीर होतात व्यवस्थित भर. तर आता डाळीला व्यवस्थित उकळी आली आहे, त्या टायमाला आपण झाकण ठेवणार आहोत. कमीत कमी पंचवीस ते तीस मिनटं लागतात डाळ शिजायला, जेव्हा तुमची डाळ भिजलेली नसते, आणि जेव्हा भिजलेली असते तेव्हा वीस ते पंधरा मिनिटात होते, म्हणून भिजवली जाते डाळ. चला तर मग आता मी झाकते आणि आपण हे शिजवून घेऊया. आपण गॅस बारीक केला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा डाळ शिजायला टाकतो तेव्हा, तर जोपर्यंत आपली डाळ शिजायला शिजून होते तोपर्यंत आपण कणिक मळून घेणार आहोत. उन दिंड्यांसाठी लागते ती. तर इथं मी कणिक व्यवस्थित चाळून घेतली आहे. ह्याचं सहा दिंडे व्यवस्थित होतील अशी घेतली आहे. त्याच्यानंतर मी थोडासा कलर येण्यासाठी थोडीशी हळद टाकते, एकदम किंचितशी, आणि चवीनुसार आपण मीठ ॲड करतोय. तर इथं माझ्याकडे मीठ आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मी हे थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित मळून घेणार आहे. मी आधी कोरडं मिक्स करून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मळून घ्यायचं. जशी आपली पुरणपोळीला असते कणिक त्या पद्धतीनेच म मळायची ही कणिक. मऊ सूत आपली लुसलुशीत अशी झाली पाहिजे दिंडेसुद्धा, त्यामुळे. चला तर मी ही सगळे व्यवस्थित मळून घेते आता थोडं थोडं पाणी टाकून.
तर इथं एकदम व्यवस्थित माझी कणिक मळून झाली आहे. मी थोडंसं तेल टाकणार आहे आणि व्यवस्थित तेल लावून साईडला आपण ठेवून देणार आहोत. एकदम थोडंसं लावणार आहे मी तेल. तर हे तेल टाकले मी आणि हे साईडला ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण आपली डाळसुद्धा कुठपर्यंत शिजत आली हे पण पाहणार आहोत. तरी मी हे तेल लावलं व्यवस्थित, मऊ पाहिजे कणिक. तर डाळ शिजायला तुम्हाला जर वेळ असेल तर थोडीशी घट्ट तिंबली तरी चालते, कारण परत मऊ सैल होतेच होते जसा वेळ जाईल तसा. जेवढी जास्त वेळ तुम्ही कणिक तिंबून ठेवाल पुरणपोळीसाठी तेवढं चांगलं असतं. त्याच्यामुळं जर जास्त वेळ लागणार असेल तर काही हरकत नसते. चला तर मग मी हे साईडला ठेवून देते. तर आता जवळजवळ तीस मिनटं झालेत. आता आपण आपली डाळ कशी झाली ते पाहणार पाहणार आहोत. मी पाणी भरपूर टाकलं होतं, त्याच्यामुळे मला मध्ये मध्ये काढून पाहायची गरज पडली नाही. येळवणीसाठी मी पाणी भरपूर टाकते, त्याच्यामुळं येळवणी आपली येळणाची आमटी असते ती खूप सुंदर होते जेव्हा तुम्ही पाणी खूप सारं टाकता तेव्हा. तर हे पहा, आपली डाळ एकदम व्यवस्थित शिजली आहे. मी मध्ये बिलकुल झाकण नव्हतं काढलं, कारण मला वाफेवरच डाळ शिजवायला आवडते, कारण खूप छान शिजली जाते जरी तुम्ही भिजवली नसेल तर. आता तुम्हाला स्पष्ट दिसत असेल अगदी तुकडे तुकडे झाले डाळीचे. याचा अर्थ दाबून सुद्धा पाहण्याची गरज नाही डाळ की शिजली का नाही. तरी पण मी तुम्हाला दाखवते ज्या डाळीचा तुकडा झाला नसेल त्याची. हे पहा, एकदम व्यवस्थित शिजली गेली आहे या पद्धतीने. अजिबात जरासुद्धा काही गरज नाही तिला अजून काही करायची. तर शिजली गेली आहे तर साईडला काढून घ्यायची. येळवणीचं पाणी साईडला काढायचं, डाळ साईडला काढायची आणि चरका देणार आहोत आपण. चला तर मग मी ही आधी येळवणीचं पाणी साईडला काढते आणि आपण चरका देऊन घेऊया. आपण येळवणीचं पाणी साईडला काढून घेणार आहोत. मी इथं गाळणी घेतली आहे, तुमच्याकडे जी असेल ती घ्या किंवा ज्या पद्धतीने तुम्हाला काढता येत असेल त्या पद्धतीने काढलं तरी चालतं. तर ह्याच्यात सगळ्यात सोपं जातं येळवणीचं पाणी साईडला काढणं आणि ना डाळ पूर्ण निथळून निघते, त्याच्यामुळं मी या पद्धतीने काढते. आता पहा, बिलकुल खूप इझिली झालं, सगळं येळवणीचं पाणी खाली निघलं, काही अडचण नाही आणि डाळसुद्धा आपली व्यवस्थित झाली. म्हणजे डाळीत पाण्याचं प्रमाणसुद्धा राहत नाही या पद्धतीने काढल्यावर. तर आता आपण चरका देऊन घेणार आहोत. चरका देण्यासाठी मी इथे गॅस चालू केला आहे. गॅस सुरुवातीला बारीक ठेवायचं, कारण ऑलरेडी टेम्परेचर डाळीचं असतं त्याच्यामुळे. आणि आपण त्याच्यानंतर गूळ घालतोय, तर आपल्या तर आपल्या इथे थोडासा बरोबरीला घातला जात नाही, म्हणजे अर्धा गुळ अर्धा किलो डाळ असेल तर अर्धा गुळ किलो गुळच घातला जात नाही, थोडंसं कमी केलं जातो. तर तुम्ही थोडासा किंचितसं कमी केलं तरी चालेल. तर इथं मी आपली अर्धा पावशेर डाळ होती तर मी अर्धा पावशेर गूळ बरोबर त्याच वाटीने मोजलाय आणि तेवढंच घेतलं आहे, तेवढंच आपण मिक्स करतो.
तर आता गॅस मात्र वाढवायचा आणि व्यवस्थित चरका देऊन घ्यायचा. किसून घेऊ शकता, फोडून घेऊ शकता, हवं त्या पद्धतीने तुम्ही गूळ ॲड करू शकता. तर इथं मी चरका देणार आहे. तर इथं एकदम व्यवस्थित मी आता चरका देऊन घेते. व्यवस्थित चरका जेव्हा बसतो पुरणाला तेव्हाच पुरण एकदम व्यवस्थित होतं. आधी तुम्हाला वाटेल पातळ होतंय सारण, पण जसं जसं चरका बसेल तसं तसं त्याला थिकनेस येतो, त्याच्यामुळं घाबरायचं नाही जरी पातळ झालं तरी. एकदम व्यवस्थित होतोय. आता इथं माझा चरका एकदम व्यवस्थित बसत आलाय. एक दोन मिनिटात आता मी खाली काढून घेणार आहे, कारण चरका जवळजवळ बसला आहे. त्या टायमाला जेव्हा चरका बसत येतोय त्या टायमाला मी ह्याच्यात मी ह्याच्यात वेलचीची वेलची टाकते, अगदी न वाटता टाकलेली आहे, कारण मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे. जर तुम्ही पुरण यंत्रातनं किंवा पुरणेच्या ज्या आजकाल जाळ्या भेटतात, चाळण्या भेटतात त्याच्यातनं वाटून घेणार असाल तर मात्र वेलची पूड वाटून टाकायची, नाहीतर अडकते आणि पुरण व्यवस्थित वाटलं जात नाही. आता आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. तुम्ही मायक्रोवेव्हसुद्धा करू शकता, मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा पुरण व्यवस्थित वाटलं जातं. आता पुरणाला व्यवस्थित चरका भे बसलाय. आता तुम्हाला कुठेतरी एखादी डाळ दिसत असेल ह्या पुरणात, इतका व्यवस्थित चरका बसलाय, तर हे साईडला काढून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे मी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पुरण यंत्रात करू शकतात किंवा जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याच्यात तुम्ही करू शकता. आता इथं मी पुरण सगळं साईडला काढून घेतलं व्यवस्थित. आता कढईचं काय करायचं, तर कढई घ्यायची कढई घ्यायची, पाणी ॲड करायचं, सगळ्या साईडनी वरनं पाणी ॲड करायला सुरुवात करायची, जेणेकरून साईडचं व्यवस्थित सगळं क्लीन झालं पाहिजे. आणि हेच पाणी तुम्ही जे येळवणीची भाजी करण्यासाठी पाणी काढलंय ना त्याच्यात ॲड करून ठेवायचं. आणि ही कढई स्वच्छ आपल्याला येळवणी करण्यासाठी रेडी होते, एकदम स्वच्छ निघते एक उकळी मारल्यावर, काही होत नाही त्याला. आता कढई एकदम आपली स्वच्छ झाली आहे, तुम्हाला दिसत असेल. तर हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथं पुरण मी व्यवस्थित वाटून घेतले मिक्सरमधून. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जाळ्यातनं वगैरे काढू शकता किंवा पुरण यंत्रातनं. चला तर आता दिंडे बनवायला सुरुवात करूया आपण. दिंडे लाटण्यासाठी मी इथं उंडा घेतला आहे, त्याला तेलात आपल्याला लाटायचं आहे. लक्षात घ्या, तेलात लाटायचं आहे. जर तुम्ही पीठ लावून लाटलं ना तर ते थोडंसं व्हायला जरा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळं शक्यतो तेलात लाटायचं, सरकतो.
तर मी व्यवस्थित आपलं दिंड्याची पोळी लाटून घेते. पातळ असते, जाड नसते बिलकुल, त्याच्यामुळे व्यवस्थित लाटून घ्यायची सगळ्या साईडनी. जसं उचलाल त्या साईडनी ती मोठी होते बरं. तर इथे एकदम व्यवस्थित आपली दिंड्याची पोळी असते, चपाती म्हणा पोळी म्हणा, तुम्हाला जे योग्य असेल ते ते ल आपले लाटून झाले आणि आपल्याला आता त्याच्यात पुरण भरायचे. आता मी इथं पुरण घेतलं आहे. आपला जेवढा गोळा होता कणकीचा त्याच्या मी दोन पट पुरण घेतलं आहे. व्यवस्थित मध्ये ठेवायचं, थोडंसं पुश करायचं, फुटलं तरी चालेल. आणि काय करायचं, चौकोन आत्ताचा आपला पॉकेट पराठा जो आपण करतो त्या पद्धतीने व्यवस्थित त्याचं पॉकेट करून घ्यायचं त्या पद्धतीने. तर हे पहा एकदम व्यवस्थित झालं आहे. सगळे दिंडे मी असेच करून घेणार आहे. साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, आपल्याला वाफवून घ्यायचेत म्हणून. तर इकडे बघा एकदम व्यवस्थित झालं आहे सगळ्या साईडनी. आणि मी बाकीचे सुद्धा दिंडे असेच भरून घेणार आहे. पुरण जास्त घालायचं म्हणजे ते छान लागतं. तर इथं माझे दिंडे सगळे व्यवस्थित तयार आहे. तर मी जेवढं प्रमाण दाखवलं त्याच्यात सहा दिंडे होतात. आधीच मी सांगितलं होतं सहा ते सात. तर इथं माझे सहा मोठे झालेत, एक छोटा झाला आहे, तर तुम्ही देवाला वाहू शकता. तर चला आता वाफून घेऊया पटकनी. तर दिंडे उकडण्यासाठी इथं मी पातेल घेतलं आहे, त्याच्यावरती गाळणी ठेवली आहे आणि त्याच्यावर केळीची पानं ठेवली आहेत. तर माझं पाणी हे प्री हीट आहे आणि वाफा येतं ते, त्या टायमाला आपण नाही का सगळे दिंडे आपले ठेवून घेणार आहोत. चला तर मी मी एक एक ठेवून घेते जे आपल्याकडे तयार आहेत ते. त्याने चिटकट वगैरे काही नाही, खूप इझी असतात. जरी तुम्ही एकावर एक ठेवले तरी चालतात. प्री हीट पाणी, गॅस मात्र बारीक करायचं आणि वीस मिनटं आपल्याला ठेवायचे ते. तर मी हे सगळे ठेवून घेते व्यवस्थित, जेवढे बसतील तेवढे ठेवणार आहे मी. आणि एक छोटा. तर हे मी झाकते आणि सगळे व्यवस्थित आता करून घेते. तर याच्यावर मी झाकून ठेवणार आहे पंधरा मिनटासाठी, पंधरा ते वीस मिनटासाठी. तर मी हे व्यवस्थित असं झाकून ठेवते पंधरा मिनटांसाठी. तर वीस मिनटं झाले तर आपण उघडून बघणार आहोत की कसं झालंय. तर हे पहा एकदम सुंदर मस्तच एकदम व्यवस्थित फुगलेत असे छान असे. आणि कधी पण चेक करताना नाही का शक्यतो खालून चेक करायची, म्हणजे कळतं की व्यवस्थित शिजले गेलेत की नाही. तर हे खूप छान शिजले गेलेत, मी काढून घेते. तर मी दिंडे काढून घेणार आहेत, खूप सुंदर झालेत.
या पद्धतीने. आणि शिजले का कसे ओळखायचे, हे चिटकत नसतात आपल्या हाताला. तर मी या पद्धतीने सर्व काढून घेणार आहे. तर बाकीचे पण मी असेच ठेवून वाफवून घेणार आहे. एक पंधरा मिनटं इनफ झालेत मला. मी वीस मिनटं म्हटलं पण पंधरा मिनटं खूप झालेत. एकदम व्यवस्थित वाफवून घ्यायचे, फार सुंदर होतं. झाकणार आणि वाफवून घेणार. तर दुसऱ्या टर्मला सुद्धा झालेत व्यवस्थित. हे पहा, सुद्धा मी काढून घेणार आहेत. हे सुद्धा मी काढून घेणार आहे व्यवस्थित बाहेर. खूप सुंदर झालेत, मला पाहूनच खूप भारी वाटतं. पहा, फार सुंदर, सुरेख, अप्रतिम. साईडला काढून घेऊयात आपण. तर नागपंचमीसाठी एकदम सुंदर, एकदम पटकन होतात असे पुरणाचे दिंडे तयार आहेत. फार सुरेख झालेत, टेस्टला पण अप्रतिम आहे. दिंडे करताना कोणती काळजी घ्यायची हे पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, दिंड्यांची कणिक हे खूप मऊसूत असावी. जेवढी मऊ असतील तेवढी दिंडे चवीला खूप छान लागतात. जशी पोळ्यांना आपण कणिक मळतो तशीच मळायची. दुसरी गोष्ट, पोळी लाटताना खूप पातळ लाटायची. जाड लाटली तर कच्चापणा जाणवतो थोडासा, वाटतं असं कच्चं खातोय, ॲक्च्युली नसतं पण ते वाटतं. त्याच्यामुळे शक्यतो पातळ लाटा पोळी लाटताना, किंवा तुम्ही चपाती म्हणत असाल तर चपाती जी काही म्हणत असाल ते एकदम पातळ लाटा. त्याच्यानंतर वाफवताना मी इथं केळीच्या पानात वाफवले आहेत. सध्या अवेलेबल आहेत सगळीकडे म्हणून वाफवले आहेत. जर नसतील तर स्टीमरमध्ये वाफवलं तरी चालतं. दहा ते पंधरा मिनटं खूप इनफ होतात. मी तर वीस ते पंचवीस मिनटं सांगितले, पण ॲक्च्युली जर तुमची कणिक ही म्हणजे पोळी ही पातळ असेल तर दहा ते पंधरा मिनिट इनफ होतात. तर आजची तुम्हाला पुरणाच्या दिंड्यांची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमचं श्रावणातला आवडता सण कोणता हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत आम्हाला सांगा तुम्हाला कोणती आणखी सणाची रेसिपी पाहायला आवडेल. चला तर भेटूया मग.